नमस्कार शेतकरी बंधूंनो, V I P farming या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील काही दिवसापासून बरेच शेतकरी आपल्याला व्हॉट्सअपच्या चॅनलवर खूप सारे प्रश्न विचारत होते. याच्यावर एक आपल्याला सविस्तर व्हिडिओ बनवायचाच होता, त्यामुळे आपण आपले दे पूर्वा कंपनीचे देगलूरचे प्रतिनिधी सूर्यवंशी साहेब यांना आपण बोलून घेतले आणि त्यांच्या जवळ आपले जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत हे दिलेले आहेत. तर हे प्रश्न आपल्याला सूर्यवंशी साहेब विचारतील आणि मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. शेतकरी बंधूंनो, बघूया.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांच्या बद्दल असा प्रश्न आहे की हळदीला पाऊस जास्त झालेला आहे, सध्याच्या कंडिशनला सर्वत्र पाऊस जास्त झालेला आहे, तर पाण्याचं व्यवस्थापन कसं असेल त्याबद्दल थोडी माहिती सांगा सर आपल्याला.
बघा शेतकरी बंधूंनो, पाऊस भरपूर झाला याच्यामुळे काय आहे, तुमच्या सरीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. हे पाणी साचलं की तिथं सड निर्माण होत आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम ते जे पाणी साचलेलं आहे ते काढून देणं फार गरजेचं आहे. आणि मित्रांनो, उरला प्रश्न किंवा आपल्याला पाणी कसं द्यायचं आहे, तर यावर एक सविस्तर व्हिडिओ बनावा लागते, कारण हा मोठा मुद्दा आहे. आता याच्याबद्दल थोडक्यात सांगायला गेलं तर जवळपास पंधरा दिवसाचा अंतर ठेवायचा. आता इथून पुढे पाऊस तेवढा पडत नाही. पाऊस पडल्याच्या पाऊस जर पडला नाही तर काय करायचं, जवळपास उघड बघायची, एक सात आठ दिवसापर्यंत पाऊस नाही पडला आणि जमिनीमध्ये पाहिजे तेवढी आर्द्रता दिसत नसेल तर तुम्ही निश्चितच त्याला पाणी देऊ शकता. आणि पाणी देताना अतिशय जास्त द्यायचं नाही, म्हणजे काय, फक्त बेड भिजला पाहिजे, सरीमध्ये पाणी येऊ द्यायचं नाही, समजलं का, एकदम चिखल होऊ द्यायचा नाही. तर हे तुम्ही लक्षात घ्या.
ओके ओके सर, आता याच्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की कोणती कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र वापरू नये याबद्दल थोडं शेतकऱ्याच्या मनात शंका आहे, तर त्याबद्दल तुम्ही सांगा.
हां हां ओके ओके. आता मित्रांनो, यामध्ये असे मेजर कोणते हे नाहीत बुरशीनाशक वगैरे, पण तुम्हाला कॉपर ऑक्सिक्लोराईड हे जे घटक आहे आणि हळदीमध्ये फार मोठा रोल आहे, जे की आपण वरून करपा झाला तर अर्ली ब्लाईट वगैरे झाल्यावर फवारणी करतात, तसंच खाली बुरशीसाठी म्हणजे सडीसाठी सुद्धा त्याचा फार मोठा रोल आहे. याला तुम्ही वापरताना फक्त काळजी घ्यायची की आपल्याला इतर कोणत्या औषधांसोबत त्याला मिक्स करायचं नाही, जेणेकरून त्याचं विपरीत परिणाम दिसतील. आता याच्यामध्ये कॉपर जे घटक आहे ते फारसं काही इतर गोष्टींसोबत कंबाईन होत नाही, त्याच्यामुळे काय आहे याच्यावर तुम्हाला थोडंसं लक्ष द्यायचं, याला थोडंसं सेपरेट म्हणजे याच्यासोबत कीटकनाशक जमल, एखादं स्टिकर वगैरे जमल, पण जास्त मॉलिक्यूल एकत्र करू नका याच्यासोबत, एवढंच.
त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न असा आहे की सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, तर खताचं व्यवस्थापन कसं राहील त्याबद्दल थोडी माहिती.
बघा मित्रांनो, आता यामध्ये काय झालंय, मागे पाऊस पडण्याच्या अगोदर म्हणजे मागच्या महिन्यात सतरा तारखेपासून कंटिन्यूस पाऊस आहे आपल्या इकडे, तर त्याच्या दोन तीन दिवसा अगोदर काय केले शेतकऱ्यांनी, काही आपला खत पेरला होता. आता काही जणांनी खत असा डायरेक्ट वर बेडवर फेकला होता म्हणजे रांगोळीसारखं. तर याच्यामध्ये काय झालं, पाऊस अतिशय जास्त झाल्यामुळे ते खत तर बिलकुल कामाला आलं नाही, कारण वाहून गेला टोटल खत. तर ज्या शेतकऱ्यांनी असं केलंय त्यांना बघा निश्चित टाकावं लागते खत. आणि ज्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये म्हणजे म्हणजे असं जास्त प्रमाणात पाणी सरीमधून वाहिलं असेल त्यांना सुद्धा खत टाकावं लागते, कारण भरपूर मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याचा निचरा होत असते. त्यामुळे आपल्याला जवळपास आता जवळपास कंदवाढीच्या पिरियडमध्ये हे टाकणं आहे, म्हणजे एकशे दहा ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान हे तुम्हाला खताचा शेवटचा डोस देणं गरजेचं लागेल, कारण भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. जर पाऊस एवढा झाला नसता मित्रांनो तर आपल्या विद्राव्य खतावर सुद्धा आपल्या हळदीचं पोट भरलं असतं, पण आता सध्या टाकणं गरजेचं आहे.
तर शेतकऱ्याचा पुढचा प्रश्न असा आहे की मॅग्नेशियम आणि अमोनियम का वापरावे, त्याचे फायदे काय आहेत, त्याबद्दल थोडं शेतकऱ्यांना.
हम्म. बर, आता मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट आपण वारंवार सांगतो, अति पाण्यामुळे जवळपास सर्वच ठिकाणी बघा खळेच्या खळे बसलेले आहेत, म्हणजे त्याची वाढच होत नाही, पिवळसर कळ्या दिसते, मुळा सुप्त अवस्थेत गेल्यात. आणि जेव्हा जेव्हा मुळा स्ट्रेसमध्ये जातात तेव्हा मॅग्नेशियम अतिशय चांगलं काम करते, सल्फर अतिशय चांगलं काम करते, नायट्रोजन सुद्धा अतिशय चांगलं काम करते. आता आपल्याला युरियाचा वापर जास्त करायचा नाही म्हणून आपण काय केले, सल्फेट फॉर्ममध्ये नायट्रोजन देण्याचा आपण प्रयत्न केला. आता अमोनियम सल्फेटमध्ये मॅग्नेशियम सल्फेटमध्ये सल्फर मोठ्या प्रमाणात आहे आणि सल्फरचं फार मोठं काम आहे. आता हळदीच्या पानाला काही ठिकाणी बघा इथं पिवळसरपणा सुद्धा दिसते, पांढरटपणा खाली, तर ते काय होते अशा ठिकाणी सल्फरचा फार मोठा म्हणजे तो डिफिशियन्सी आली बाबा समजून देऊ शकता. आणि सल्फर बघा तुमचं नत्रस्फुरद पालाशनंतर सगळ्यात महत्त्वाचं घटक आहे, म्हणजे गंधक याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशकचं सुद्धा काम करून देते आणि अन्नद्रव्याची उचल सुद्धा करून देते. मॅग्नेशियमचं सुद्धा सेम आहे. मॅग्नेशियम थोडक्यात सांगायला गेलं तर मॅग्नेशियम काय करते, हरिद्रव्याची निर्मिती तर करतेच, पण आपल्या जवळ जे बी अन्नद्रव्य आहेत ते घरची बाई समजा तुम्ही, बाई काय करते आपल्या घरची आई वगैरे जेवण वगैरे बनवते आणि सगळ्याला खाऊ घालते. मॅग्नेशियमचं काम सेमच आहे आणि नायट्रोजनचा विषयच नाही. नायट्रोजन तुम्हाला एकदम इन्स्टंटमध्ये अन्नद्रव्य उचलून घेऊन झाडाला पोहोचण्यासाठी मदत करते, क्लोरोफिलची निर्मिती फास्ट करते, याच्यासाठी नायट्रोजनचा उपयोग होते. म्हणून आपण हे दोन्ही गोष्टी एकत्र वापरत असतो.
आता यानंतर शेतकऱ्याचा एक मुद्दा भरपूर मोठा आहे, त्यासाठी वेगळाच व्हिडिओ घ्यावा लागेल, पण तरी तुम्हाला सांगतो.
हां हां
हळद पिकाची विविध अवस्था हां व लागणारी अन्नद्रव्ये आणि घ्यायची काळजी याबद्दल सविस्तर थोडक्यात सांगा सर.
बरं बरं हां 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 बरं. आता हे फार मोठा मुद्दा आहे तुम्ही म्हणल्यासारखं, पण याच्यावर आपल्याला काय माहिती आहे की सेपरेट व्हिडिओ बनवूया, पण थोडक्यात सांगायला गेलं तर हळदीला बघा तुम्ही दोन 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 महिन्यामध्ये डिवाइड करा सरळ सरळ. तुम्हाला हळदीचा एक दिवसा एक पहिल्या दिवसापासून ते साठव्या दिवसापर्यंत हळदीच्या वाढीची अवस्था तुम्ही गृहीत धरा. त्यानंतर साठव्या दिवसापासून ते एकशे वीस दिवसापर्यंत तुम्ही हळदीची फुटव्याची अवस्था अशी म्हणून गृहीत धरा. मग आता एकशे वीसव्या दिवसापासून ते आता जवळपास पुढच्या साठ दिवसापर्यंत तुमच्या कंदवाढीची अवस्था म्हणून गृहीत धरा. तर यामध्ये साठ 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 दिवसाचा टप्पा हे आपल्या विविध आपल्या पिकाची अवस्था. आणि याच्यामध्ये खत व्यवस्थापन म्हणलं तर सुरुवातीच्या अवस्थेत नत्रयुक्त खतांचा चांगला वापर करायचा. सेकंडरी डोसमध्ये म्हणजे साठ दिवसाच्या नंतर आपल्याला फुटव्यासाठी फॉस्फरसयुक्त खतांचा चांगला वापर करायचा. त्यानंतर एकशे वीसव्या दिवसाच्या नंतर पोटॅशयुक्त खताचा चांगला वापर करायचा. याच्यावर डिटेल माहिती आपण पुन्हा एकदा घेऊया. आता हे व्हिडिओ मोठा होईल यासाठी दुसऱ्या प्रश्नाकडे वळू.
आता यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकरी बंधूंसाठी, तुमच्यासाठी, की हळद हळदीला माती किती वेळा चढवावी त्याबद्दल थोडं एक तुम्ही डिटेल्समध्ये सांगा.
हा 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 फार फार महत्वाचं. आता हे बघा, बऱ्याच ठिकाणी काय करतात, लगे पंधरा दिवस झालं, वीस दिवस झालं आपलं पाता चलवतात आणि त्यानंतर एक नाही माती सुद्धा लावतात. तर याच्यामध्ये काय मित्रांनो, वारंवार जर तुम्ही मा माती लावत असाल, तुमच्या हळदीचा जारवा वारंवार मोडत असते आणि वारंवार जर हळदीचा जारवा मोडत असेल तर याचा अर्थ काय, आपण त्याचे तोंड हे कट करत आहोत, म्हणजे खाणारे जे तोंड आहेत ते कट करत आहोत, बरोबर ना. तर याच्यामुळे काय करायचं, तुम्हाला एक ते दोनच वेळेस तुम्हाला खत आपल्याला हे लावून घेणं आहे. आता सुरुवातीच्या बेसल डोसमध्ये तर आपण बेड तयार केलेलं राहते, आपण जवळपास पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसापर्यंत एक खताचा डोस सांगितला होता. आता खत टाकायचा जेव्हा आहे तेव्हाच तुम्ही माती लावून घेता, म्हणजे काय एकतर खत ते माती आडबी होईल आणि सरळ सरळ काय तुमचं माहिती आहे ते खत सुद्धा एक नाही लागू होऊन जाईल आणि माती तुम्हाला लावायची गरज पण पडणार नाही. आता या यामध्ये तुम्हाला अजून एक वेळेस माती लावायची आहे, जे की एकशे वीस दिवसाला, जे की आपल्या कंदाची वाढीची अवस्था असते त्यामध्ये काय करायचं, कंद झाकून घेण्यासाठी आपल्याला अजून एक वेळेस माती लावायची आहे, तेव्हा खत टाकूनच माती लावायची आहे. तर हे एकंदरीत दोन ते तीन वेळेसच माती लावायची, त्यानंतर माती लावायची नाही.
त्यानंतरचा प्रश्न असा आहे की हवामानातील सध्याचा बदल आणि पिकातील फरक आणि त्यावर उपाययोजना, त्याबद्दल काय सांगा?
हां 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 बरं बरं. आता बघा, क्लायमेट अतिशय चेंज होत आहे मित्रांनो. आता इथल्या इथं बघा तुम्ही, आता आम्ही व्हिडिओ चालू केला तेव्हा एक ना एकदम ढगाळ वातावरण होतं आणि आता अचानकच ऊन पडलं, तर असं ऊन पडलं की आता घाम यायला लागलाय. तर हे काय मित्रांनो, अशी जेव्हा सर्दी गरमी होत असते तेव्हा निश्चितच काय जे हळदीचे पीक आहेत, म्हणजे असं कोणतंही पीक असू द्या, ते काय होते माहित आहे का, स्ट्रेसमध्ये जात असते. याच्यामध्ये तुम्हाला एवढंच उपाय करायचं की वारंवार मायक्रोन्युट्रिएंटचं तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्यामधून काही स्ट्रेसमध्ये जात नाही. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं स्ट्रेस वगैरे असेल तेव्हा काय त्याच्यातून रिलीफ होण्यासाठी मदत होते. त्यानंतर ड्रेचिंगमध्ये सुद्धा मायक्रोन्युट्रिएंटचा यूज करायचा आहे तुम्हाला. आणि त्यानंतर एक सिलिकॉन म्हणून घटक येते, जे की असं आपलं जेव्हा वातावरण अचानक तापते आणि एकदम थंड होते तेव्हा काय सिलिकॉनचं म्हणजे सिल्प्रो नावाचं एक जे आपलं पूर्वाचं प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये सिलिकॉन आर्थोसिलिक फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याची फवारणी जेव्हा घेता तेव्हा या पानावर आवरण तयार होते आणि तुमच्या पानाला डॅमेज होऊ देत नाही मित्रांनो. तर तुम्हाला आहे की नाही याचा सुद्धा वापर करायचा आहे. म्हणजे एकंदरीत काय हवामानाचा चढउतार चालत असतो, पण याच्यातून तग धरून राहण्यासाठी तुम्हाला अन्नद्रव्याचं तेवढंच चांगलं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. याच्यावर सुद्धा व्यवस्थित व्हिडिओ बनवूया. पुन्हा पुढचा प्रश्न.
तर शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न असा आहे की रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि अन्नद्रव्य यांना पर्यायी सेंद्रिय कीटकनाशक, बुरशीनाशक, अन्नद्रव्य आहेत का, किंवा असतील तर कोणते, किंवा त्याबद्दल सविस्तर सांगा.
हां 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 आता ओके ओके यामध्ये बघा मित्रांनो, आपल्याला पूर्णपणे सेंद्रिय शेती करणं अशक्य गोष्ट आहे. आणि तसं जर करायचं असेल तर तुम्हाला जे आपण जे मिशन चाळीस क्विंटल काढले तर त्या चाळीस क्विंटल घेणं थोडंसं अवघड जाते मित्रांनो, कारण सुरुवातीचे चार ते पाच वर्ष तुम्हाला हळदीमध्ये चांगलं उत्पन्न येणार नाही जर पूर्णपणे जैविक केलं तर. आता याच्यामध्ये जैविक आणि रासायनिकची जर आपण सांगड घालून दिली तर निश्चितच तुम्हाला काय करणं आहे, त्याला मोठ्या प्रमाणात उत्पन्न येते. आता याच्यामध्ये थोडक्यात उदाहरण द्यायचं असेल तर तुम्ही ज्या रानामध्ये शेणखत टाकले ते रान बघा आणि ज्या रानात शेणखत टाकलं नाही ते रान बघा. आता याच्यामध्ये जर कीटकनाशकाचं धरलं की बाबा तुम्हाला जैविक कीटकनाशक, तर दशपर्णी अर्क वगैरे याचा तुम्ही वापर करू शकता की बाबा एखादं कीटकनाशक वापरायचंच नाही फवारणीतून, तर दशपर्णी अर्कचा आहे. त्यानंतर कंदमाशी सुद्धा ते आपलं एरंडेच्या बियाचं जे भरलेलं पाणी जे असते त्याचा सुद्धा फार चांगला उपाय आहे, ते सुद्धा करू शकता. आणि जैविकमधून खालून बुरशीनाशकासाठी सडीसाठी ट्रायकोडर्मा, मेटारायझियम, सुडोमोनस अशा प्रकारचे बॅक्टेरिया सुद्धा वापरू शकता. खूप मोठा विषय आहे मित्रांनो, ते थोडक्यात सांगितलंय तुम्हाला, याबद्दल सुद्धा व्यवस्थित माहिती देईल.
यानंतरचा शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की जास्त पाणी झाल्यावर काय करावं? यापूर्वी तुम्ही पाण्याबद्दल थोडं सांगितलं, पण अजून एकदा सांगा.
हो मित्रांनो, सरळ सरळ जास्त पाणी झालं म्हणजे हा प्रश्न झालाय आपला, जास्त जर पाणी झालं तर सरळ सरळ ते पाणी कुठं साचलंय बघायचं, त्याच्यामधून काय करायचं, बांध फोडून जर समजा जायला वाटच नसेल, डबका असेल तर आपली सरी फोडून द्या, मात्र त्या पाण्याला वाढ द्या, पाणी काढून देणं फार गरजेचं आहे. तर यामध्ये अजून एक आहे की बुवा जर वापसा येत नसेल जमिनीमध्ये तर तुम्ही सुपर दाणेदारचा आणि त्यासोबत एक युरियाचा थोडासा वापर करून सरीमध्ये सुद्धा शिंपडू शकता, त्याने सुद्धा तुमचं जमिनीमधलं लवकर वापसा होऊन जाईल. तर अजून बरेचसे काही आहेत मुद्दे, बघूया पुन्हा.
त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की सूक्ष्म अन्नद्रव्याची कार्य आणि त्याची कमतरता काय होते, कमतरतेमुळे काय होते?
कमतरता. बर, आता याच्यामध्ये मित्रांनो बघा, तुमच्या हळदीचं पान जर पांढरट दिसत असेल वारंवार, ते सहसा चुनखडीच्या रानात होते, एकदम पांढऱ्या कलरचं दिसते. आता सध्याच्याला तर कोणाचं मला माझ्या मते तर होत नाही, कारण अगोदरच आपण याच्यावर उपाययोजना केलंय. एकदम पांढऱ्या कलरचं पान दिसत असेल सरळ सरळ फेरस तुम्ही सोडायचं. त्यानंतर तुमचं हळदीचं पान हिरवगार दिसते, पण त्याच्या जे भेगा आहेत ते हिरव्यागार मधामध्ये पिवळसरपणा दिसत असेल, म्हणजे नसा हिरव्या बाकी पिवळं, तर तुम्ही झिंकचा वापर करू शकता. एकदम पानाच्या खाल्ल्या साईडला जर पांढरटपणा दिसत असेल सल्फर वापरायचा आहे. बरेचसे असे वेगवेगळे आहेत. आता याच्यामध्ये काय सर्व शेतकऱ्यांना काय हे प्रत्येक गोष्ट ओळखून त्याच्यावर उपाययोजना करणं अवघड जाते. यामुळे सरळ सरळ चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा स्प्रे घ्यायचा आणि याच्या थ्रू म्हणजे ड्रीप थ्रू तुम्ही Melange वगैरे असं मायक्रोन्युट्रिएंटचं ड्रिचिंग करून घ्यायची, म्हणजे कोणत्याही प्रकारची डिफिशियन्सी येणार नाही.
यानंतर यांचा असा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की हळदीची वाढ किती दिवसापर्यंत होते आणि त्याच्यानंतर वाढ जास्त झाल्यानंतर काही त्याचा दुष्परिणाम होतो का, त्याबद्दल सांगा.
बर, हा फार महत्वाचा हा विषय आहे मित्रांनो. हळदीची पूर्ण वाढ हे जवळपास एकशे वीस दिवसापर्यंत संपून जाते. एकशे वीस दिवसापर्यंत आता काही काही अवस्थेमध्ये कसं आहे, उगवण जरा लेट झाल्यामुळे त्याची वाढ सुद्धा लेट होत आहे.
हे सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सुरुवातीच्या पिरियडमध्ये पाऊसच पडला नव्हता. तर यामध्ये काय माहित आहे का, जर वाढ हे जास्त नसेल तर त्याची वाढ होते, कारण तुम्हाला जोपर्यंत असा नवा पोंगा दिसेना, आता हे नवा पोंगा आहे म्हणजे याचा अर्थ इथून आहे की नाही वाढ होणार आहे. जोपर्यंत नवा पोंगा दिसतो तोपर्यंत हळदीची सुंदर वाढ होत असते आणि ज्या वेळेस तुम्हाला ते पोंगा निघालेला बंद होईल त्या दिवशी त्या दिवशी तुमची हळदीची वाढ होणं बंद होणार आहे. तर एकशे वीस दिवसापर्यंत जेवढं चांगलं नियोजन करता येईल तेवढं करून तुमच्या हळदीची चांगली वाढ करायची. त्यानंतर सुद्धा एक दहा पंधरा दिवसाचा असा कालावधी असतो, जर हळदीची चांगली वाढ झाली नाही तर होऊ शकते, त्यामध्ये फुटव्याची सुद्धा चांगली वाढ होऊ शकते. आणि यामध्ये कसं आहे, हळदी जास्त वाढ व्हायला नाही पाहिजे, अति जास्त वाढ झाल्यामुळे फुटव्यावर विपरीत परिणाम होतो. पुढचा पुन्हा प्रश्न.
पांचाळ सर, आपल्याला एक आता शेवटचा प्रश्न आहे शेतकऱ्याकडून की नत्रयुक्त खत हे कधी बंद करावे त्याबद्दल थोडं सांगा.
हम्म. शेतकरी बंधूंनो, बघायला गेलं तर हळदीमध्ये नत्राचा वापर फार चांगला करायलाच पाहिजे. हळदीच्या म्हणजे नत्र चांगला असेल तर क्लोरोफिल चांगली निर्मिती होते, हरितद्रव्य चांगलं तयार होते. तर याचा वापर तुम्हाला जवळपास म्हणजे मी जे वाढीची अवस्था सांगितली तुम्हाला एकशे वीस दिवसापर्यंत चांगली वाढ होतेच, कारण त्यानंतर नव्वद ते एकशे वीस दिवसापर्यंत ते फुटव्याची सुद्धा चांगली वाढ होते. म्हणजे याचा अर्थ तिथं सुद्धा तुम्हाला नत्राचा वापर करावाच लागतो. याच्यामध्ये एवढंच आहे की बा सुरुवातीला आपण जरा मोठ्या प्रमाणात करतो, म्हणजे काय आपण दहा सव्वीस सव्वीस सारखे खतं टाकतो, नऊ चोवीस चोवीस सारखे खत टाकतो, त्यानंतर नंतर हळूहळू काय करतो त्याचा वापर कमी करतो आणि एकशे वीस दिवसानंतर याचा वापर जरी केला नाही तरी जमते. आणि थोड्याफार प्रमाणात सिच्युएशन बघूनच नत्राचा वापर करायचा असतो, कारण आता हळदीची वाढ म्हणजे जर बघा हळद पिवळसर दिसायला लागली तर थोडंसं एक दोन तीन किलो युरियाचं पाणी करून जरी सोडलं तरी जमते, नाहीतर तुम्ही सेपरेट अमोनियम सल्फेटचं सुद्धा पाणी करून सोडलं तरी जमते. याचा अर्थ काय की नत्राचा असं स्टॉप द्यायचं काही काम नाही, त्याला तुम्हाला थोड्याफार थोड्याफार प्रमाणात देण्याचं. आता जसं आता फुटव्याच्या अवस्थेत बारा एकसष्ट आपण देतोच, तर बारा पर्सेंट नत्र देतोच ना. मग त्यानंतर एक नव्वद ते एकशे वीस दिवसापर्यंत एकशे वीस दिवसापर्यंत आपण काय करतो ते तेरा झिरो ते तेरा चाळीस तेरा खत देतो, म्हणजे तेरा पर्सेंट आपण हे देतोच. याचा अर्थ काय की बुवा याला नत्र लागतच असते, फक्त एवढंच की एकशे वीस दिवसानंतर थोडं कमी लागते, पोटॅश आणि फॉस्फरस जरा जास्त मोठ्या प्रमाणात लागते.
तर धन्यवाद सर, आपण खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला शेतकऱ्याचा प्रश्न समजून घेऊन त्याबद्दल सविस्तर माहिती दिली.
धन्यवाद.
आणि नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मी मी सचिन सूर्यवंशी, पूर्वा केमटेकचा देगलूर तालुका प्रतिनिधी. देगलूर तालुक्यातील काही हळदीचे शेतकरी असतील त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे double eight zero six nine zero nine four zero four. याबद्दल आपल्याला हळ हळद पिकाबद्दल आपल्याला सविस्तर अशी माहिती दिली जाईल. त्यानंतर पांचाळ सर बोलतील.
तर मित्रांनो धन्यवाद. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही काय करायचे आपल्या कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचे सुद्धा हे देऊ शकतो, लिंक देतो, त्याच्यावर सुद्धा तुम्ही जॉईन होऊन तुमचे काही प्रश्न सांगू शकता. तसेच आपल्यासोबत या पूर्ण चर्चासत्रामध्ये आपले गणेश आवळे साहेब जे की बिलोली आणि धर्माबाद तालुक्याचे पूर्वा केमटेकचे प्रतिनिधी आहेत, यांनी सुद्धा आलेले होते. तर शेतकरी बंधूंनो नमस्कार.